झोपडीचं वैशिष्ट्य म्हणजे पूर्ण शेतातून निघालेल्या वस्तूपासूनची ही झोपडी. जनावरांसाठी गोठा, गवत खाण्यासाठी आणि साईडला थंडगार अशी झोपडी, सुंदर अशी झोपडी. या झोपडीचं आपण वैशिष्ट्य केलं. ही एक झोपडी समोर पहा. समोरच्या झोपडीमध्ये आपल्याला शेतामध्ये हवामहल नमुन्याचं त्या ठिकाणी आहे, कारण आधार घेऊन त्या ठिकाणी झोपडी वरच्या बाजूला बनवलेली आहे. खूप सुंदर अशी ही झोपडी, जे शेतामध्ये शेतकऱ्यांना एक वरदानी ठरलेले आहे. शेतकऱ्याचं वाहन म्हणजे बैलगाडी. ही आधुनिक बैलगाडी. अगोदरच्या बैलगाड्या आणि या बैलगाडीमध्ये खूप अंतर आहे. वजनानं हलकी असलेली ही बैलगाडी, आधुनिक बैलगाडी. वाळवंटातील जहाज ज्यांना ओळखलं जातं उंट, हे सुद्धा प्रदर्शनामध्ये आहे. बदक आहेत वेगवेगळ्या नमुन्याचे. घोडे पहा.
घोड्याचं नाव रावण आहे.
ह्या घोड्याचं नाव आहे रावण. रावण नावाचा घोडा, 2 वर्ष वय.
63 इंच छाती, उंची.
उंची 63 इंच.
हे काय?
हां, तर हा सुद्धा राज नावाचा हा घोडा. घोड्याचे विविध प्रकार आहेत, ज्यांचा उपयोग शेतीसाठी सुद्धा केला जातो आहे आणि वापरण्यासाठी सुद्धा केला जातो आहे. मागील राजे महाराजांच्या काळामध्ये या घोड्यांचा वापर प्रत्येक ठिकाणी केला जात होता. हा एक रेडा आहे, शंकर नावाचा रेडा आहे. तो शंकर नावाचा रेडासुद्धा आपल्याला पाहता येईल. अनेक प्रकारचे जनावरं या ठिकाणी आहेत. संपूर्ण देशामध्ये ज्या शेतकऱ्यांचे मित्र म्हणून का शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये एक आर्थिक स्रोत बनलेले हे सर्व त्या ठिकाणी आहेत. हा जनावर खूप सुंदर आणि शेतकऱ्यांसाठी उपयोगी असलेले. हा एक रेडा या ठिकाणी आहे. देशातून आलेले हे जनावरं या प्रदर्शनामध्ये आहेत. आपले विद्यार्थी कुतूहलतेने पाहत आहेत. हे एक आधुनिक शेतकऱ्यांच्यासाठी एक माती आणि गवतापासून तयार केलेली झोपडी, गावातील घर कशा पद्धतीनं असतं याचं एक मॉडेल या ठिकाणी केलेलं आहे. गावातील घर, या घरामध्ये जे लागणारे वस्तू आहेत त्या वस्तूंचंसुद्धा या ठिकाणी समावेश आहे. आपण अगोदर तांब्याची, पितळ्याची भांडे वापरायचे, जातं आहे, कंदील आहे. तर या सर्व गोष्टींचा उपयोग या ठिकाणी आहे. आपल्या घरामध्ये हां हां नाही चप्पल. चूल आहे, तर चूल आणि आपण आपल्या खेड्यातले आपण असल्यामुळं खेड्याचं पूर्ण लोक या ठिकाणी देण्यात आलं आहे.
घराची मालक.
जुना रेडिओचा मॉडेलसुद्धा या ठिकाणी आहे, जे आकाशवाणीनं आपण पहाटे उठत होतो.
गुळाची चहा, खूप मोठा
हे भांडे आहेत.
गुळाची चहा चालू आहे आता बनवायची.
गुळाचा चहा जो आपण ग्रामीण भागात वापरतोय. खूप सुंदर, धन्यवाद सर. हे पाणी साठवण्याचं आहे.
जुन्यातली लाईट, जुन्यातली बटणं.
आपण गावामध्ये रांजण टाईप या ठिकाणी पाणी साठवण्याचं. या प्रदर्शनामध्ये आपल्याला खूप काही बघायला मिळालं.
तो तिकडे जाऊन आलात काय?
या प्रदर्शनातील महत्त्वाचं आकर्षण म्हणजे बुटकी म्हैस. बुटकी म्हैस पहा, 3 फुटी म्हैस. आणि या बुटकी म्हशीनं जगातील सर्वात बुटकी म्हैसचा पुरस्कार याला मिळालेला आहे. या प्रदर्शनातील खास आकर्षण बुटकी म्हैस आणि ह्याचं नाव आहे राधा, जात मुरा, उंची 3 फूट, लांबी 6 फूट, वय 2 वर्ष 9 महिने असे ही बुटकी म्हैस. ही राधाची आई आणि हे राधाचं छोटंसं गोंडस रूप आपल्याला पाहायला मिळतं. दूध मोजण्याचं हे वजन काटा आणि दुधाचे भांडे, फ्रीजर, दूध साठवणूक आणि दुधापासून तयार झालेले हे प्रॉडक्ट्स जे शेतकऱ्यांना चार पैसे मिळवून देण्यासाठी या आधुनिक पद्धतीचा वापर या ठिकाणी होतो आहे. आणि ही आपले विद्यार्थी कृषी महोत्सवातील प्रदर्शन पाहण्यासाठी या ठिकाणी खूप आनंद व्यक्त करतायत. पहा आपले विद्यार्थी. या सहलीचा उद्देश विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबरच, प्रेक्षणीय स्थळाबरोबरच आपल्या अभ्यासक्रमाशी निगडीत पूर्ण गोष्टींचा समावेश या ठिकाणी केला जातो आहे. बांबूचे घर, बांबू आणि गवतापासून तयार केलेलं हे घर प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक बांबूचा वापर करून केलेला आहे. आणि
बांबू, टोटली बांबूचे घर सुद्धा आहे आणि खुर्च्या पण.
खुर्च्या, टेबल सर्वच बांबूपासून तयार केलेलं आहे. हे लाईट लावण्यासाठी सुद्धा बांबूचा उपयोग या ठिकाणी केलेला आहे. आपले विद्यार्थी बांबूचं हे घर पाहतायत, बसून पाहतायत आणि बसल्यानंतर खूप आनंद वाढतोय. असे हे आपले विद्यार्थी. हे बांबूचं घर.
आपले विद्यार्थी मोठ्या उत्साहानं पाहतायत.
शैतान हाजीर राहते. शैतान नाही हो सर.
अशा पद्धतीनं कृषी प्रदर्शन, कृषी महोत्सव, पशु प्रदर्शन भरलेलं आहे आणि खूप मोठा व्यासपीठ आहे. Vashishti Milk and Products Private Limited यांच्या वतीनं हे कृषी महोत्सव भरलेला आहे.